पंजाब नॅशनल बँक पुणे विभागातर्फे कृषी संपर्क कार्यक्रमाचे आयोजन पंजाब नॅशनल बँक पुणे विभागातर्फे रांजणगाव व बारामती येथे शेतकऱ्यांचे सक्षमीकरण व ग्रामीण पुरवठा वाढविण्यासाठी कृषी संपर्क कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले शेतकरी बचत गट कृषी उद्योजक यांच्यासाठी बँक आणि भारत सरकारच्या विद्यमान योजनांचे प्रात्यक्षिकही यावेळी दाखविण्यात आले या कार्यक्रमात शंभरहून अधिक शेतकरी सहभागी झाले असून पात्र शेतकऱ्यांना सर्वाधिक कर्ज मंजूर केले आहे देवेंद्र सिंह मंडळ प्रमुख पुणे विभाग श्रीमती राजश्री जाधव महाव्यवस्थापक कॉर्पोरेट कार्यालय नवी दिल्ली श्रीमती धनश्री चासकर राजणगाव मंडळ कृषी अधिकारी आणि सुवर्णा वायदंडे सरपंच रानगाव उपस्थित होत्या श्रीनिवास रेड्डी सहाय्यक महाव्यवस्थापक व विठ्ठल माने वरिष्ठ शाखा व्यवस्थापक यांनी बँकेच्या कृषी योजनांची माहिती दिली बँकेच्या विविध कृषी योजनांचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन देवेंद्र सिंह यांनी यावेळी या उपस्थित शेतकऱ्यांना केले राजश्री जाधव यांनी पी एन बी बँकेच्या डी जी एस एच ची लोन डी जी गोल्ड लोन आणि डी जी किसान इन्स्टंट लोन या अद्यावत डिजिटल कर्ज साधनांची माहिती दिली कृषी संपर्क का कार्यक्रमात उपस्थित शेतकरीवर लाभार्थ्यांनी बँकेच्या प्रतिसादाचे व उत्कृष्ट सेवेचे कौतुक केले राजीव कुमार राय यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले